मित्रांनो नमस्कार. बिग बॉस मराठी हे जेव्हापासून सुरू झाले तेव्हापासून अनेक जणांमध्ये एक चर्चा आहे आणि ती चर्चा म्हणजे घनश्याम दरोडे आणि सुरज चव्हाण यांच्या बाबतीतली. दुसरी चर्चा म्हणजे बिग बॉसमध्ये गेल्यानंतर दिवसाला कोणाला किती पैसे मिळतात हे बऱ्याच जणांना जाणून घ्यायचं असतं. काही जणांचा असा समज होतो की बिग बॉस मराठीमध्ये गेल्यानंतर भरपूर पैसे भेटतात. पण मित्रांनो, आज मी तुम्हाला वस्तुस्थिती काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि कोणत्या कलाकाराला किती पैसे मिळतात याविषयी देखील सगळं सविस्तर सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी कानी बनकर आणि आपण पाहत आहात कलियुग मराठी. मित्रांनो, सध्या बिग बॉस मराठीमध्ये वर्षा उसगावकर, अभिजित सावंत, वैभव चव्हाण, अंकिता, निकी तांबोळी, प्याडी कांबळे, निखिल दामले, आर्या पटेल, जान्हवी किल्ले, घनश्याम दरोडे, पुरुषोत्तम पाटील, सुरज चव्हाण आणि आणखी काही स्पर्धक यावेळी बिग बॉस मराठीमध्ये आहेत. सगळ्यात सुरुवातीला नाव आपण वर्षा उसगावकर यांचं घेणार आहोत. वर्षा उसगावकर यांना 2.5 लाख रुपये आठवड्याला मिळतात. मित्रांनो, बिग बॉस मराठीमध्ये पेमेंट हे दिवसावर नाही तर आठवड्यावर केलं जातं. म्हणजे साधारणतः 2.5 लाख रुपये आठवड्याला या हिशोबाने जर 4 आठवड्याचे पैसे धरले तर 10 लाख रुपये महिन्याला मिळतात. साधारणतः बिग बॉसचा जो पिरियड आहे तो साधारण 3 महिन्यांचा असतो. म्हणजे 3 महिन्यांची 30 लाख रुपये वर्षा उसगावकर यांना मिळतात. यानंतर अभिजित सावंत यांना 3.5 लाख रुपये मानधन मिळतं. वैभव चव्हाण यांना आठवड्याला 70,000 रुपये एवढं मानधन मिळतं. अंकिता यांना आठवड्याला 1 लाख रुपये मिळतात. निकी तांबोळी यांना 3,75,000 रुपये आठवड्याला मिळतात. प्याडी कांबळे यांना आठवड्याला 2 लाख रुपये मिळतात. निखिल दामले यांना आठवड्याला 1.5 लाख रुपये मिळतात. आर्या यांना 1 लाख रुपये मिळतात. पटेल यांना 1,75,000 रुपये आठवड्याला मिळतात. जान्हवी किल्ले यांना आठवड्याला 1,30,000 रुपये मिळतात. घनश्याम दरोडे यांना आठवड्याला 50,000 रुपये मिळत आहेत. पुरुषोत्तम पाटील यांना 1,30,000 रुपये आठवड्याला मिळतात. आणि आता सुरज चव्हाण अर्थात गोलीगत याला आठवड्याला 25,000 रुपये मिळतात. म्हणजे गोलीगत यांना महिन्याला 1 लाख रुपये मिळतात.
पण तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का? गुलिगत सगळ्यात जास्त पॉप्युलर कंटेस्ट आहे. त्यामुळं गुलिगत चांगलाच भाव खातोय. त्याला पैसे जरी सगळ्यात कमी मिळत असले तरी बिग बॉसमध्ये तो सर्वात जास्त फेमस आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.